मोबाईल कशाला लागतो तुला जातो?
तर मस्तपैकी मित्रांनो आपण आता चाललोय रनिंग. काय
मोबाईल कशाला नेतो?
व्हिडिओ काढा.
त्याच्यासाठी जातो का? चांगलं जाऊ.
तर चला आता मस्तपैकी रनिंगला जाऊया. आता वाजले 5 बरोबर, टायमिंग झालेलं आहे. Winter arc challenge. तर मस्तपैकी आता चाललोय आपण रनिंगला. 5:15 झालेले आहेत, तर फटाफट जाऊया. तर मित्रांनो मस्तपैकी आपण आता ध्यानाला बसलो. पूर्ण 10 मिनिटाचं मेडिटेशन करूया आपण. तर मित्रांनो आता आपला रनिंग करून झालं आहे, व्यायाम करून झाला, तर आता चाललोय आपण घरी. तर वर्कआउट कंप्लीट झाला आहे, तर आता जाऊया फटाफट. तर मोबाईलची क्वालिटी थोडीशी खराब आहे मित्रांनो, समजून घ्या. आणि त्यात अंधार पण भरपूर आहे.
पोळी भरती भाजी खाणार आहे का?
तर मित्रांनो आता नाश्ता करू आपण मस्त. साक्षी इथं नाश्ता करते, इथं खाती या, बघू शकता. तर फटाफट तर आपण खातोय. काल पोळ्या आहेत, पोळ्या पुरणपोळी खातोय मस्तपैकी. या खायला तुम्ही पण. तर मित्रांनो आपण चाललोय तर डबे द्यायला, तर जाऊया डबे द्यायला. डबे भरलेले आहेत आपण, बघू शकताय डबे. पण आता जाऊ द्यायला. तर आता मित्रांनो आपलं पुस्तक वाचून झालेलं आहे. तर आता आपल्याला डबे लावायचे आहेत. दुपारचे डबे बिबे दिले, मार्केटला गेलतो, भरपूर कामं केली, तुळशीबागेत गेलतो, जरा काम होतं फिरायला, तर सगळीकडे फिरून आलो.
कळतोय.
ते काय व्हिडिओ शूट करता आले नाही, भरपूर कामाचा व्याप असल्यामुळे ना टेन्शन आहे डोक्याला. तर तिथं साक्षी बघा कशी खाती आहे, बघा काय पण कसल्या पण पिशव्यातलं खाती आहे.
ए, अबे. दाना गाली इकडून झाकण उचलून
बघा कशी बोलती आहे.
तुझ्या बागेत जाऊन आलेला
तर अशी साक्षी फसलेली आहे.
आणि वाहतोय.
तर मित्रांनो आता डबे भराय घेऊया आपण.
काय दादा कुत्रे.
भरा घेऊया. तर ही साक्षी आता दिवाबत्ती लावती देवाला. हे पुरे हो, काय करती इडी गंगा?
आज धान्य ते उपटलं धान्य.
तर माणसं म्हणा इडी गंगे. तर मित्रांनो, आता आपले डबे देऊन झालेले सर्व. तर आता जायचं आहे घरी. ते सर्व डबे देऊन झालेले आहेत आपले. तर मित्रांनो, चॅनलवरती आपल्या व्ह्यूजच आहे ना, काय सांगा प्रॉब्लेम असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये काय प्रॉब्लेम आहे तर कमेंटमध्ये सांगा, मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्या लवकरच बिझनेसला सुरुवात करणार आहे. तर आपली बालगुडे खानावळ ह्याला आता एक नवीन दर्जा भेटणार आहे. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग, सर्वांचं सहर्ष स्वागत आपल्या Rupeshraje Balgude ब्लॉगमध्ये. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आपल्या अकाउंटला आत्ताच पैसे क्रेडिट झालेले आहेत 1 कोटी 1 लाख रुपये.
एक रुपया नाही सांगतोय. अरे एक रुपया अकाउंट मध्ये टाकलं.
तर आता चालले आपण गॅस आणायला. तर चला गॅस आणायला आपण मस्त की जाऊया. साक्षी येते का तू?
हा.
नाही म्हणते तर चला आपण चला.
नाही.
अयो. अरे चल चल घे लवकर.
याला नाही अजून.
मग किती राहिले नाही ना?
सगळ्याच.
तो बारीक.
तो घे चांगला कलर.
अशामध्ये दाखव जरा चांगली दाखव.
मस्त मित्रांनो.
कशी आहे?
हा मित्रांनो, लय खतरनाक सर्दी झाली. मस्त आता आज चिकनचा बेत आहे, कारण आता भरपूर दिवस झालं, नवरात्री झाल्या, गणपती झाले, आता सर्व झालं, कोजागिरी पण झाले. आता मस्त या चिकनचा आळणी रस्सा पिऊया, या प्यायला मस्त पैकी. मस्त मस्त सर्दीसाठी रामबाण उपाय. तर ही आमची साक्षी झोपली आहे बघा, लय अभ्यास करून पेपर चालू आहेत.
गबत ना आता मग कसं?
तर बिचारीचा पेपर चालू आहे, आजच पहिला मराठीचा पेपर झालेला आहे. तर हे अशी बघा.
अरे.
हे पाय आपटा जाऊ नकोस. 10 वेळा तुला सांगितलंय पाय आपटा.
तर मित्रांनो आता आपण डबे भरूया, डबे भरायचे आहेत आपल्याला. आज आहे व्हेज नॉनव्हेज चिकन, सुक्कं चिकन रस्सा. तर मस्त आहे की आता मित्रांनो चहा प्यायचा टायमिंग झाला, संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर त्यासोबत साक्षी लापशी पण बसलेली आहे.
हे
अयो मस्त आहे की या चहा प्यायला. चला
चहा पाला म्हणलं म्हणलं बाय.
तर डबा पण आणायला जायचं आहे आपल्याला.
हो, यायचं आहे बायला.